या ठिकाणी साखरपुड्यात पवारताई मुलीच्या आईसोबत थोडंसं माहिती घेऊ, त्यांना आपल्या कार्याबद्दल कसं वाटतं. ताई, तुम्ही नाव नोंदणीनंतर तुम्हाला आमचा रिझल्ट कसा वाटला, काम कसं वाटतं?
एकदम छान वाटलं.
हां.
आणि सरांनी आणि त्यांच्या अश्विनी सोनवणे यांनी आमची मदत केली मुलाचं मुलीचं जमवण्यासाठी आणि एकदम छान स्थळ भेटलं आम्हाला.
सोनवणे. आणि चांगलं भेटलं ना? माणसं चांगले भेटले?
माणसं चांगले भेटले, छान वाटलं.
हां.
साखरपुडा पण पार पडला.
हा, व्यवस्थित पार पडला. आज पवारताईच्या मुलीचा साखरपुडा आणि माने यांच्या मुलाचा साखरपुडा होता. तर ह्या मुलीची आई आहे, मुलीला वडील नाही. तर आम्ही अगदी मामा जसे सख्खे मामा सहकार्य करतात तशाच पद्धतीने सहकार्य केलं. माझ्या मुलींना सुद्धा त्यांना व्यवस्थित माहिती दिली आणि त्यांच्या मुलीचं लग्न जमलं. आज साखरपुडा झाला आणि हा मुलगा आमच्याच नात्यातला आहे, आमच्या साडूचाच मुलगा, आमच्या भावाच्या साडूचा मुलगा आहे. तर आता तुम्ही आपले जवळचे सोयरे झाले. हां, आणि छान झालं, काही त्रास देणारे माणसं नाही, काही नाही, मस्त झालं. तुमची माहिती आमच्या इन्स्टाला टाकली चालेल ना?
चालेल.
असं आमचं कार्य आहे. गेल्या 15 वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवतो. छत्रपती संभाजीनगरला मुख्य शाखा आहे. पुण्यामध्ये केशवनगरला अश्विनी सोनवणे आणि बावधनला मनीषा पाटील मॅडम चालवते. तर हे लग्न माझी मोठी मुलगी अश्विनी सोनवणे हिच्या माध्यमातून जमलेलं आहे. हे नवरदेव नवरे आहे. कसं वाटलं आपलं वधूवर सूचक केंद्र? चांगलं आहे ना? तुमची रिव्ह्यू घ्यायला छान आहे ना? छान जोडी झाली आणि अशाच पद्धतीने आपण अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न करतो.